नमस्कार, मी अमोल आणि माझ्यासमोर अ, बघा, मी काय म्हणू, तुम्ही स्वतःच बघताय की नटून सजून आलेली नृत्यांगणी आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये. ह्या कार्यक्रमाला येण्याआधी काय तयारी होती आणि तुम्हाला कसं अप्रोच करण्यात आलं श्रेष्ठ महाराष्ट्राकडे अ, कडनं, काय सांगा?
अ, नमस्कार, माझं नाव आश्मिक कामठे आणि नवी Mumbai भूषण बालगंधर्व पुरस्कार विजेता. सो हे सगळं एकीकडे आणि आज Shreshth Maharashtra यांची मंगळागौर विशेष होते दोन हजार पंचवीस आणि हा दिवस सगळ्या महिलांसाठी विशेष असतो, कारण की सगळ्या आतुरतेने वाट बघत असतात. सो शीतलताईंचा मला अ, फोन आला की आपण यंदा असं असं करतो आहे. सो गेल्या वर्षी माझी डेट अवेलेबल नसल्यामुळे मला येता नाही आलं, त्याबद्दल मी खरंच क्षमस्व. पण यंदा आलो आहे आणि यंदा आश्मिक कामठेची ही बहारदार लावणी तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. सो यासाठीचं प्रिपरेशन म्हणजे दीड दोन तास तयारीसाठी लागतात आणि पुरुष कलाकार म्हटल्यानंतर स्त्री पात्र करताना तर खूप जास्त मेहनत असते. सो ती मेहनत आज तुम्हा सगळ्यांसमोर उभी आहे. तो बघूयात आज कशी मजा येते आणि अ, तुम्ही सगळेजणं अ, कसं ही लावणी अ, सगळ्याचं उचलून धरत आहे याचा एक अ, म्हणजे वेगळा अनुभव मला मिळणार आहे. सो बघूयात आणि thank you so much तुमचे देखील, कारण की तुमच्यामुळे आम्ही सगळे कलाकार लाईमलाईटमध्ये येतो. So thank you so much.
एक अ, एकतर एक एक चॅलेंज असतो, एक लावणी आपण सादर करतो, प्रेक्षकांचा उत्- उत्कृष्ट असा प्रतिसाद आपल्याला मिळतो, त्यात पुरुषही असतात, पण आता इतकं सगळ्या महिला आहेत, तुम्हाला माहिती आहे महिलांचं एक असतं की एखाद्या महिलेने चांगलं काम केलं तर दुसऱ्या महिलांना नाही कुठेतरी, तर त्याच्यावरती एक अ, एक अ, तुम्ही जेव्हा कला सादर करतात ह्या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहता?
अ, लावणी करतानाच बे बेसिकली आहे ना, जास्त करून ही पुरुषप्रधान संस्कृती लोकांना मान म्हणजे आधी होती, आता महिला तेवढ्याच हुशार झाल्यात. आणि मुळात ना जेव्हा आम्ही परफॉर्म करतो ना लावणी कुठे, तर अ, फडामध्ये असेल किंवा थिएटरमध्ये असेल तर बऱ्यापैकी पुरुष वर्ग येतो. परंतु आज जेव्हा अशा महिला जेव्हा असतात ना, तेव्हा आम्हाला खूप अ, गोष्टींची इत्थंभूत माहिती घेऊन परफॉर्म करावं लागतं, because महिला या नखशिखांत बघतात तुम्हाला, अगदी पायाच्या नखापासून ते केसापर्यंत बघतात. त्यामुळे ती सादर करताना लावणी किंवा तो शृंगार सादर करताना या सगळ्या गोष्टींचं भान ठेवावं लागतं आणि तेच सगळं आहे आज मोठा म्हणजे तेवढ्या पद्धतीने आपण आज छान पद्धतीने करणार आहोत लावणी. सो बघूयात.
चलो, thank you so much, thank you so much.
Thank you, thank you.